जय भीम. महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हिंगोली जिल्ह्यातील बाळापूर आखाडा येथे आनंद शिंदे यांचा कार्यक्रम 2 नोव्हेंबर रोजी आयोजित केला होता, पण
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सुशोभीकरण लोकार्पण सोहळा जो दिनांक 2 नोव्हेंबर रोजी होणार होता, तो कार्यक्रम पोस्टपॉन्ड होऊन दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी होणार असून स्थळ आखाडा बाळापूर, जिल्हा हिंगोली. या कार्यक्रमाचे आयोजक सरपंच भीमाबाई उत्तमराव नरवाडे आणि संदीपभाऊ नरवाडे, विठ्ठलदादा पंडित, शंकरदादा बगाटे आणि सर्व मित्रपरिवार यांच्या विद्यमाने आनंद शिंदे आणि पार्टीचा गायनाचा कार्यक्रम आयोजित केला होता.
आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन माय भीमान केलं, भीमान केलं. आणि कुणी नाही केलं भलं माय भीमान केलं.